नमस्कार, Maha 83 DailyNewsच्या वतीने आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात ठाणे शहरातील हा इतिहासकालीन कळवा ब्रिज. कळवा पूल हा मुंबई महानगर प्रदेशातील ठाणे खाडीवरील एक रस्ता पूल आहे, जो कळवा येथे ठाणे शहराला भारतीय मुख्य भूमीशी जोडतो. ठाणे आणि कळवा यांना जोडणारे तीन वेगवेगळे पूल आहेत. पहिला कळवा पूल 1863मध्ये बांधण्यात आला होता आणि तो ठाणे खाडी ओलांडणारा पहिला पूल होता. दुसरा कळवा पूल 1995मध्ये उघडण्यात आला. तिसरा कळवा पूल 13 नोव्हेंबर 2022 रोजी अंशतः वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आणि 10 मार्च 2023 रोजी पूर्ण झाला. महाड दुर्घटनेनंतर अधिकाऱ्यांनी ठाण्यातील 153 वर्ष जुना पूल बंद केला. अधिकाऱ्यांच्या मते 2006मध्ये एका बार्जशी झालेल्या धडकेमुळे पुलाच्या संरचनेचे नुकसान झाले होते. 3 ऑगस्ट 2016च्या मध्यरात्रीपासून हा पूल सर्व मोटार वाहन वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता आणि फक्त पादचाऱ्यांसाठीच या पुलाचा वापर करण्याची परवानगी होती. हा पूल वारसा संरचना म्हणून वर्गीकृत असल्याने तो पाडला जाणार नाही. कळवा येथील तिसरा पूल वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी 2013मध्ये प्रस्तावित करण्यात आला होता. पुलाचे बांधकाम 2014मध्ये सुरू झाले. 5 लेन 2.4 किलोमीटर लांबीचा हा यू आकाराचा पूल अंदाजे 183 कोटी खर्चाने बांधण्यात आला. हा पूल क्रिक रोडपासून सुरू होतो आणि साकेत रोडवरून जातो, उजवीकडे खाडीत वळतो आणि ठाणे बेलापूर रोडला वळतो. नवीन पूल कळव्याकडे जाणाऱ्या एकेरी वाहतुकीसाठी वापरला जाणार आहे, तर दुसरा पूल ठाण्याकडे जाणाऱ्या एकेरी वाहतुकीसाठी वापरला जाईल. तिसरा कळवा पुलावरील 3 लेनचे उद्घाटन 13 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले.